देवी संध्याने सगळ्या पुरुषांना कोणते तीन शाप दिले जे आजही भोगत आहेत सगळे पुरुष? देवी संध्याने पुरुष जातीला शाप का दिला होता? एके वेळची गोष्ट आहे. देवर्षी नारद भगवान शिव यांचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर जातात. नारद मुनींना पाहून भगवान शिव प्रसन्न होतात आणि विचारतात, हे नारद, आज कोणत्या कारणामुळे कैलास पर्वतावर तुमचे आगमन झाले आहे? तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भोलेनाथ, तुम्ही तर जगातील प्रत्येक कणाकणात वास करता, मग तुमच्यापासून कोणती गोष्ट कशी लपून राहू शकते? हे प्रभू, मनामध्ये तुमचे दर्शन करण्याची इच्छा उत्पन्न झाली म्हणून निघून आलो. आज माझ्या मनामध्ये एक शंका आहे, त्याचेच उत्तर शोधण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे. भगवान शिव म्हणतात, हे नारद, तुमच्या मनामध्ये जी शंका आहे ती निसंकोचपणे विचारा, तुमच्या प्रत्येक शंकेचे समाधान होईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे दीनानाथ, तुम्ही परम दयाळू आणि कृपाळू आहे. तुम्ही तुमच्या सगळ्या भक्तांवर समान कृपादृष्टी ठेवता. भक्तांच्या मनामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला समजते आणि त्यांची इच्छा तुम्ही पूर्ण करता. माझ्या मनामध्ये जी शंका आहे ती सुद्धा तुम्हाला माहीत आहे. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे तो मला माहीत आहे, त्यामुळे विचारा. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भोलेनाथ, देवी संध्या कोण होती? तिने सगळ्या पुरुष जातीला कोणता शाप दिला होता? आज मी तुमच्याकडे देवी संध्याचे महात्म्य ऐकण्यासाठी आलो आहे. भगवान शिव म्हणतात, मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे, त्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्यामुळे तुम्ही देवी संध्याचे सांगितलेले हे महात्म्य लक्ष देऊन ऐका. त्याच्या फक्त ऐकण्यानेच कोटी कोटी पाप नष्ट होतात. भगवान शिव म्हणतात, हे नारद, जेव्हा सृष्टीचा आरंभ होत होता तेव्हा सृष्टीचे रचिता ब्रह्मदेव कमळाच्या फुलावर बसून देवाचे ध्यान करत होते. त्याचवेळी त्यांच्या मनामध्ये सृष्टी निर्माण करण्याची इच्छा जागृत झाली. त्यामुळे सगळ्यात आधी त्यांनी विचार केल्यानंतर एका त्रिभुवन सुंदर कन्येचा जन्म झाला. ती कन्या खूप सुंदर आणि मनमोहिनी होती. मनातून उत्पन्न झाल्यामुळे ती ब्रह्मदेवांची मानस कन्या होती. ब्रह्मदेव त्यावेळी ध्यान करत होते आणि ध्यान करताना ती कन्या उत्पन्न झाली. त्यामुळे तिचे नाव संध्या होते. जेव्हा ब्रह्मदेवांनी त्या सुंदर कन्येकडे पाहिले तेव्हा काही क्षण ब्रह्मदेव विचार करू लागले. तिचे सुंदर रूप पाहून ब्रह्मदेव मोहित झाले. ब्रह्मदेवांची अशी दृष्टी पडल्याबरोबर तिचे तेज नष्ट झाले. त्यामुळे देवी संध्या खूप दुःखी झाली.
आणि ते ठिकाण सोडून निघून गेली. भगवान शिव म्हणतात, हे नारद, ब्रह्मदेवांच्या मनात कोणतीही वाईट भावना जागृत होऊ शकत नाही. पण देवाची लीला तर बघा, देवांनी त्यांची लीला दाखवण्यासाठी ब्रह्मदेवांच्या मनात वाईट विचार आणले, पण प्रभूंनी केलेल्या लीला रचनेमागे सगळ्या मानवजातीचे कल्याण लपलेले आहे. त्यामुळे हे नारद, तुम्ही आता प्रभूंची ती लीला लक्ष देऊन ऐका. ब्रह्मदेवांच्या अशा वागण्यामुळे देवी संध्या खूप दुःखी होऊन चंद्रभाग पर्वतावर ध्यान करण्यासाठी निघून गेली. तिथे जाऊन देवी संध्याला या गोष्टीची काळजी वाटू लागली की मी तपश्चर्या कोणाची करू, कोणत्या देवाची आराधना करू, असा विचार करून देवी संध्या पृथ्वीवर गृहलोक नावाच्या सरोवराच्या जवळ गेली आणि तिथेच उभी राहिली. तेव्हा महर्षी वशिष्ठ त्याच ठिकाणाहून जात होते. तेव्हा त्यांनी देवी संध्याला सरोवराजवळ उभी असल्याचे पाहिले. देवी संध्याला एकटीला पाहून महर्षी वशिष्ठ तिच्याकडे गेले आणि विचारू लागले, तू कोण आहे? तू कोणाची मुलगी आहे? या भयंकर वनामध्ये कशासाठी फिरत आहे? तेव्हा देवी संध्याने तिच्याबरोबर जे झाले ते महर्षी वशिष्ठ यांना सांगितले आणि म्हणाली, हे मुनिवर, या पर्वतावर तपश्चर्या करण्याच्या उद्देशाने मी आले आहे. कृपया तुम्ही मला सांगा, मी कोणाची तपश्चर्या करू? मला या दोषातून कोण मुक्ती देईल? तसेच तपश्चर्या कशी करावी? देवी संध्याचे बोलणे ऐकून महर्षी वशिष्ठ म्हणाले, हे देवी, तुम्ही भगवान नारायण यांची तपश्चर्या करा. ओम नमो नारायणाय नमो या महामंत्राचा जप करा. जोपर्यंत देवाचे दर्शन होत नाही तोपर्यंत या मंत्राचा जप करत राहा. स्वच्छ कपडे परिधान करून उत्साह आणि प्रेमाने या नियमांचे पालन करा. मौन धारण करून देवाच्या नावाचा जप करा. तुझ्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू तुला नक्की दर्शन देतील. अशा प्रकारे महर्षी वशिष्ठ देवी संध्याला उपदेश देऊन तिथून निघून गेले. देवी संध्याला आता तपश्चर्येचा मार्ग मिळाला, त्यामुळे तिला खूप आनंद झाला आणि ती खूप आनंदाने भगवान श्रीहरी यांच्या तपश्चर्येमध्ये लीन झाली. ती महर्षींनी सांगितलेल्या नियमांचे पालन करत असे. अशा प्रकारे देवी संध्याने 4 युगांपर्यंत त्यांची तपश्चर्या चालू ठेवली. देवी संध्याची तपश्चर्या देवाप्रती श्रद्धा पाहून सगळ्या देवतांना खूप आश्चर्य वाटले. भगवान विष्णू सुद्धा देवी संध्याच्या तपश्चर्याने खूप प्रसन्न झाले. त्यानंतर ते मनोहर चतुर्भुज रूप धारण करून देवी संध्यासमोर प्रकट झाले आणि देवी संध्याला म्हणू लागले, हे देवी, उठा, मी तुमच्या भक्तीने खूप प्रसन्न झालो आहे. भगवान विष्णू यांचे मनोहर रूप पाहून देवी संध्या लगेच उभी राहिली.
देवाचे ते रूप शेकडो सूर्यांसमान तेजस्वी दिसत होते. देवाचे असे रूप पाहून देवी संध्या स्तब्ध झाली. तेव्हा भगवान विष्णू यांनी देवी संध्याला दिव्य ज्ञान, दिव्य वाणी, दिव्य दृष्टी प्रदान केली. मग देवी संध्या खूप उत्साहाने भगवान विष्णू यांची स्तुती करू लागली. तिच्या प्रत्येक वाक्यामध्ये तिची भक्ती आणि समर्पण दिसत होते. तपश्चर्येमुळे देवी संध्याचे शरीर क्षीण आणि कमजोर झाले होते. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, देवी, तुमच्या तपश्चर्येने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वरदान मागा. तेव्हा देवी संध्या म्हणाली, हे प्रभू, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मी पहिले वरदान मागते. या जगामध्ये जेवढे प्राणी आहेत, जन्म घेतल्याबरोबर त्यांच्या मनात वाईट विचार येऊ नये. 2. दुसरे वरदान मी मागते की माझा पती व्रताधर्म कधीही खंडित होऊ नये. आणि तिसरे वरदान मला हे द्या की माझ्या पतीशिवाय माझ्या मनात दुसऱ्या कोणाचाही विचार येऊ नये. तेव्हा भगवान विष्णू यांनी वरदान देताना म्हटले, हे कल्याणी, आज तू जगाच्या कल्याणासाठी चांगले वरदान मागितले आहे. त्यामुळे आजपासूनच जन्म घेतल्यानंतर कोणाच्याही मनात वाईट विचार येणार नाही. माणसाच्या शरीराच्या 4 अवस्था असतील: बाल्य, कुमार, तरुणपण आणि म्हातारपण. आज तुझ्या तपश्चर्येमुळे ही मर्यादा मी स्थापन केली आहे. तुझ्या सतीत्वाची प्रशंसा तिन्ही लोकांमध्ये होईल. तुझा पती खूप सुंदर तुझ्याबरोबर 7 जन्म राहणार असेल. त्यामुळे हे देवी, तू जे वर मागितले ते मी तुला दिले आहे. आता मी तुझ्या मनातील गोष्ट सांगतो. आधी तुम्ही अग्नीमध्ये तुमच्या शरीराचा त्याग करण्याची प्रतिज्ञा केली होती. ही प्रतिज्ञा तुम्हाला यासाठी करावी लागली की ब्रह्मदेवांची वाईट नजर तुमच्यावर पडली होती. निर्दोष असून सुद्धा तुम्ही तुमच्या शरीराचा त्याग करणार होता. इथून जवळच चंद्रभागा नदी आहे. त्या नदीकिनारी महर्षी मेधातिथी एक असा यज्ञ करत आहे जो 12 वर्षांनी पूर्ण होईल. त्या यज्ञामध्ये तुम्ही तुमच्या शरीराचा त्याग करून तुमची प्रतिज्ञा पूर्ण करा. पण तुम्ही तिथे अशा वेशामध्ये जा की ऋषीमुनींची नजर तुमच्यावर पडणार नाही. माझ्या कृपेमुळे तुम्ही अग्निदेवाची पुत्री होताल. ज्याला तुम्हाला तुमचा पती बनण्याचे आहे त्याचे चिंतन करत त्या अग्नीमध्ये तुमच्या शरीराचा त्याग करा. एवढे बोलून भगवान विष्णू यांनी त्यांच्या हाताने देवी संध्याच्या मस्तकाला स्पर्श केला. भगवान विष्णूंचा स्पर्श होताच देवी संध्याचे शरीर पिठाचे बनले. भगवान विष्णू यांनी यासाठी असे केले की ऋषीमुनींचा तो यज्ञ जगाच्या कल्याणासाठी होता.
त्या अग्नीमध्ये मांस पडू नये. त्यानंतर देवी संध्या अदृश्य होऊन त्या यज्ञाच्या ठिकाणी गेली. त्यावेळी तिच्या मनामध्ये एकच भावना होती. देवी संध्याने पृथ्वीवर आल्याबरोबर महर्षी वशिष्ठ यांचे प्रथम दर्शन घेतले होते. त्यामुळे देवी संध्याने महर्षी वशिष्ठ यांना तिचा पती मानले होते आणि त्यांचे चिंतन करत देवी संध्याने स्वतःचा अग्नीमध्ये त्याग केला. त्यानंतर भगवान विष्णू यांच्या आज्ञेनुसार अग्निदेव देवी संध्याचे शरीर सूर्यमंडलात घेऊन गेले. त्यानंतर सूर्यदेवांनी देवी संध्याच्या शरीराचे दोन भाग करून देवतांना आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या रथावर स्थापन केले. तिच्या शरीराचा वरचा भाग प्रातःकाल झाला आणि उरलेला भाग संध्याकाळ. देवी संध्यामुळेच सकाळच्या सूर्योदयाच्या काळाला प्रातसंध्या म्हटले जाते आणि सूर्यास्ताच्या वेळेला संध्याकाळ म्हटले जाते. अशा प्रकारे देवी संध्या जी त्यागाची मूर्ती होती तिने अग्नीमध्ये प्रवेश करून तिचे जीवन संपवले. भगवान विष्णू यांच्या वरदानामुळे देवी संध्या दुसऱ्या जन्मी अरुंधतीच्या रूपामध्ये प्रकट झाली आणि महर्षी वशिष्ठ यांची पत्नी झाली. भगवान शिव म्हणतात, हे नारद, अशा प्रकारे देवी संध्यामुळे जगामध्ये जन्म घेणारा प्रत्येक प्राणी वाईट विचारांपासून दूर राहतो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.